बीएड डीएड बेरोजगारांना आता शिक्षक होण्याची संधी. हिंगोली. राज्यात 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये आता सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पदावर नियुक्ती करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी ही नियुक्ती करतील. या शिक्षकांना 15,000 रुपये मानधन व वर्षाला 12 रजा मिळतील. राज्यात 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यातच शिक्षण विभागाने अशा शाळेची माहिती मागविली होती. मात्र आता या निर्णयामुळे शाळा बंद होण्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळणार आहे. शासनाने या शाळेवर दोनपैकी एक सेवानिवृत्ती तर एक बीएड डीएड उमेदवाराची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. सेवानिवृत्त शिक्षकांची कमाल वयोमर्यादा 70पर्यंत असेल, वाढवता येणार आहे. तर बेरोजगार उमेदवारांना सुरुवातीला एका वर्षासाठी नियुक्ती दिली जाईल. नंतर योग्यतेच्या आधारावर नूतनीकरण करता येणार आहे. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाली की कंत्राट संपणार आहे. या कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्त्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक करणार असून त्यासाठी अर्ज मागवले जाणार आहेत. या शिक्षकांची कामे समाधानकारक नसल्यास त्यांची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त केली जाणार आहे. तसेच संबंधित शाळेवर नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकांची सेवा संपुष्टात येणार आहे. याबाबतचा जीआर काल शिक्षक दिनी 5 सप्टेंबर रोजी काढण्यात आला आहे.